रामकृष्ण हरी. आपण मंदिरामध्ये जाताना दर्शनासाठी काहीतरी साहित्य हातात घेतो, बेल, फूल, अगरबत्ती, नारळ. तर नारळ आपण जेव्हा परमेश्वराला अर्पित करण्यासाठी, नारळ फोडण्यासाठी जेव्हा आपण जातो, दर्शन घेतो, बेल वाजवतो, मग ते जे नारळ आहे ते कधी कधी आपण काय करतो, तिथे परमेश्वरापुढे ते आपण अर्पण करतो, शिव अर्पण, कृष्ण अर्पण. मग ते अर्पण केलेले जे नारळ असतं ते अखंड असतं. त्याचा विनियोग आपण जेव्हा दर्शनाला जातो तेव्हा तो झालाच पाहिजे. नारळाचा उपयोग काय? परमेश्वरापुढे आपण नारळ हे फोडलंच पाहिजे. तो एक प्रसाद आहे आणि प्रसाद म्हणून त्या ठिकाणी ज्यांना वाटायचा, सर्वांना जे दिसतील त्यांना तो द्यायचा असतो. अखंड नारळ तुम्ही का ठेवता? ते अखंड नारळ ठेवून ते अखंडच राहतं. वाटलं पाहिजे, ते प्रसाद म्हणून दिल्या गेला पाहिजे. तुम्ही वाहिलेलं नारळ हे जसंची तसं असतं, त्याचा विनियोग काय होतो तो विषय आपल्याला घ्यायचा नाही. पण नारळ शक्यतो असं अर्पण करण्यापेक्षा ती फोडत चला प्रसाद म्हणून. अखंड नारळ वाहू नका. परमेश्वर म्हणतो का तुम्हाला मला पूर्ण नारळ दे? प्रसाद म्हणूनच आपण ती घेत असतो ना. मग एवढं पथ्य पाळा. रामकृष्ण.